तर अशी मा- मजा आहे. नमस्कार मित्रांनो, मी सागर डांगे कोकणचा राजा यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आज सगळ्यांचा आवडता विषय आहे म्हणजे धबधबा वगैरे, लहान मुलं म्हणजे फॅमिली वगैरे बोला, असं यांच्यासाठी खास मी एक व्हिडिओ बनवतोय हा. कारण का दापोली शहरातच आहे आणि दापोली सिटीमधून तीन या चार किलोमीटरच्या अंतरावरच आहे आणि छोटासा धबधबा आहे, काही रिस्क नाही आहे तिथे. आणि खूप जण त्या धबधब्यावर फॅमिली येते म्हणजे एन्जॉय करायला, मजा करायला. तर अशाच आपण एका धबधब्याला आपण व्हिजिट करणार आहे. आणि असा हा धबधबा आहे की जास्त म्हणजे बोलतात ना की डेंजरस नाही आहे आणि लहान मुलं आणि सगळेजण एन्जॉय करू शकतात. छोटासा आहे पण प्रत्येकाने आपापली काळजी घ्या आणि धबधब्याचा आनंद घ्या, निसर्गाचा आनंद घ्या. पहिली गोष्ट म्हणजे मी जे धबधबे म्हणजे हे करतो, म्हणजे ज्या ज्या धबधब्यावर मी फिरायला तो ते धबधबे डेंजरस असतील तर मी जात नाही. पहिली गोष्ट छोटेसे धबधबे गावातले आणि माहीत आहे मला, लहानाचा मोठा झालेला आहे त्याच्यामुळे पूर्ण मला त्याबद्दलची माहिती आहे की तो धबधबा कुठच्या साईडला आहे, कसं आहे, कुठून जायचं, ते सगळं मी तुम्हाला माहिती देईन. आणि नक्की दापोली सिटीला व्हिजिट करा सगळ्यांनी, खूप चांगलं शहर आहे. तुम्ही माझ्या आजूबाजूला बघू शकता की किती निसर्गाने नटलेलं हे शहर आहे. तर अशा या निसर्गाने नटलेल्या शहरामध्ये तुम्ही नक्की एकदा या, तुम्हाला खूप हे आवडेल. तर चला आपण डायरेक्ट जाऊया धबधब्यावर. आणि तर चला बाय बाय. तर चला आपण डायरेक्टली जाऊया तिथे. ही हे आहे दोन्ही साईडनी रस्ते आहे. तर आता संध्याकाळचे साडेचार झालेले आहे आणि संडे असल्यामुळे खूप जण तिकडे येतात फिरायला वगैरे, एन्जॉय करतात. तर आपण थोडं लेट गेलाय कारण का गर्दी खूप असेल त्याच्यामुळे आपण लेट जा म्हणजे लेट चाललेलो आहे आपण. आणि हा कालपासून पाऊस नाही पडलेला आहे त्याच्यामुळे काय की पाणी पण थोडं कमी असेल. माकड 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 हा बघ बघ.
तर असे प्राणी पण आपल्याला बघायला भेटतात कधी कधी.
जंगलमध्ये जंगल आहे, बाजूलाच नदी आहे,
बाजूला खाडी आहे.
मस्त हिरवा झाली ना.
राईट साईडला
अहो, छोटे छोटे असे झरे खूप आहेत.
छोटे छोटे असे धबधबे आहेत आपल्या राईट साईडला पण आहे. तर आता आपण पोचलेलो आहे धबधब्याच्या इथे आणि आपण आता आनंद घेऊया. चले,
ठेवायला लागले.
तर आपल्याबरोबर आकाश आहे. तर आपण आता हळूहळू पुढे जाऊया आणि धबधबा फॅम खूप जण असं पिकनिकसाठी येतात. मी तुम्हाला पहिलाच सांगितलेलं या साईडला पूर्ण पिकनिक स्पॉट आहे. ये, तर हळूहळू आता आता वरती जाऊया आपण. कुठून जाते? जा इकडनं जा, जा हळू जा, आरामात जाशील की मी जाऊ?
चला पुढे, थोडं पुढे.
तर तुम्ही बघू शकता की आम्ही पण खूप आनंद घेतोय. आणि जेव्हा पण तुम्ही कुठच्या गावात जाल आणि धबधब्याला असं म्हणजे एन्जॉय करायला जाल, त्यावेळी गावातल्या ग्रामस्थ लोक या तिकडल्या मित्रमंडळींना तुमचे असेल तर तर नक्की त्यांना घेऊन जावा, कारण का त्यांना खूप त्याबद्दलची माहिती असते, गावातल्याबद्दलची आणि तिकडल्या धबधब्याबद्दलची, निसर्गाची. तर अशा ठिकाणी जाऊ नका की जिथे आपल्याला काहीच माहीत नसेल. तर पहिलंच मी तुम्हाला म्हणजे सांगून ठेवतोय की या गोष्टी, असं नाही की आम्ही धबधबे कुठच्याही धबधब्यात जातोय. आम्हाला जे माहिती आहे, आमचं लहानपण या गावी गेलेलं आहे, म्हणून आम्हाला या धबधब्याबद्दलचं, या निस इकडल्या निसर्गाबद्दलचं, इकडल्या गावाबद्दलच्या रोडबद्दलचं सगळी आम्हाला माहिती आहे. तर आकाश पण आता एन्जॉय करतात, तर तसं तुम्ही आता एन्जॉय इथे एन्जॉय करा या निसर्गाचा. आणि खूप जण इकडे येतात, मी तुम्हाला पहिलाच बोललेलो. आणि तर मी आणि आकाश आहे इथे आणि खूप मजा करतोय, दोघंच जण आहे, पण आम्हाला इथे माहिती आहे म्हणून आम्ही आलेलो आहे. आणि जेव्हा पण आम्ही इथे पावसाच्या ह्याच्यात येतो तर आम्ही इथे नक्की आम्ही इथे व्हिजिट करतो, एक दिवस तरी येऊन जातो आम्ही. आणि वरच्या साईडला बघा, आज पाऊस नाही, दोन दिवस पाऊस नाही, दोन दिवस पाऊस नाही, त्याच्यामुळे काय झालं की धबधब्याला जो फोर्स आहे तो कमी आहे आणि पाणी कमी आहे, म्हणजे पाऊस न पडून पण या धबधब्याला एवढं आणि एवढंच राहतं, जास्त ना, थोडंसं फक्त पाणी वाढते, बाकी काही एवढे नाही विशेष.
पाणी अचानक वाढतो.
आकाश पण आहे.
तू ना उभा राहा, उभा हात लावून तरी.
आणि जाऊ बरा. आणि पहिली गोष्ट, जेव्हा तुम्ही या धबधब्याच्या इथे याल तर इथे कचरा वगैरे जास्त करू नका, जेणेकरून निसर्गाला हानी होईल. हे आपलं गावचंच आहे असं समजा, पहिली गोष्ट म्हणजे, कारण का या ठिकाणी काय काय पर्यटक येतात आणि कचरा वगैरे करून जातात, तर तसं काही करू न जाऊ नका. आणि जर तुम्ही काय खाल्लात वगैरे काही असेल, पॅकेटचे वेफरचे वगैरे रॅप रॅपिंग वगैरे जे असेल, प्लॅस्टिक वगैरे जे तुम्ही गोळा करा आणि कचरा पेटी जवळपास असेल तर तिथे टाकून द्या. तर ह्या साईडला पण बघा धबधबे छोटे छोटे आहेत, तर इथे आपण बसू शकतो, इथे असं बसायला आहे व्यवस्थित.
बसायला
ठीक आहे.
हा धबधबा कसा वाटला आपल्याला? सर जातोय तू? जातोय? हा हा, तर चला. आणि पहिली गोष्ट म्हणजे या निसर्गाची थोडक्यात मजा घ्या. म्हणजे जसं आलोय आपण, जसं आलोय व्यवस्थित तसंच व्यवस्थित जाण्याचा प्लॅन. तर ह्या ठिकाणी आपण मस्त एन्जॉय करू शकतो. छोटासा धबधबा आहे, बघू शकता या साईडला, लहान मुलांसाठी पण व्यवस्थित आहे. आणि फक्त वरच्या साईडला जाऊ नका. वरच्या साईडला आम्ही गेलो असतो पण आम्ही वरच्या साईडला नाही जाणार आहे. वरच्या साईडला कोणीच जाऊ नका, ठीक आहे.
काय कसं
जेवढं शक्य होईल तेवढं खालच्या साईडला राहण्याचा प्रयत्न करा. मजा घेतोय, तर अशी मजा आहे. आणि धबधबा पण खूप सुंदर आहे. तर हा आपला असा कोकण मधला निसर्ग आपला पासून मी बोललो ना, दापोली पासून चार चार ते पाच चार ते पाच किलोमीटरच्या अंतरावर असणार आहे, जास्त नाही.
एवढी दाखवली.
म्हणजे तुम्ही ऑटो पण करू शकता तिकडनं, प्रायव्हेट गाडी वगैरे असेल तर करू शकता. बसचा टायमिंगवर आहे सगळं, म्हणजे एस टी येतात पण तिथे थांबणार नाही. तुम्ही बोलला तर थांबवू शकतील ते. तर एस टी पण ते पण टायमिंगवर आहे. तर झालं शक्य तर प्रायव्हेट गाडी, बाईक या तुमचं कार वगैरे या ऑटो असेल तर त्याच्याने येत जावा. तसं आहे बघा, छोटं छोटं इथे बसण्यासाठी व्यवस्थित आहे. तर असं तुम्ही वरपर्यंत तुम्ही जाऊ शकता, जिथे आता आम्ही गेलेलो तिथपर्यंत.
चप्पल गेले ते.
तर आता हा आता फॅमिली पण आहे तिथे, दोन तीन फॅ-, दोन फॅमिली आहे, काही कॉलेजच्या मुली पण आले आहे. जे असे म्हणजे जे, अं, बोलतात ना शनिवार रविवार असले की, अं, फिरायला येतात, तसं दापोली हे एक पर्य-, पर्यटक स्थळ आहे. तर तुम्ही पण या, दापोली खूप सुंदर आहे.
तर तुम्ही पण या एन्जॉय करायला माझ्याबरोबर.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि ज्याने कोणी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा. चला काय, तर चला मी पण आता एन्जॉय करतो.